आपल्या परिसरातील ताजी update बघायची आहे ना, तर मग आजच C24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
यावर्षी राज्यामध्ये चांगला पाऊस झालाय, मात्र काही भागांमध्ये कमी पाऊस झालाय. सर्व भागांमध्ये चांगला पाऊस होऊन राज्यामधील सर्वसामान्य नागरिक, शेतकरी सुखी होऊ दे अशी प्रार्थना करताना मराठा समाजाच्या मागणीसाठी सुरू झालेले मनोज जरांगे यांचं आंदोलन यशस्वी होऊन ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा आरक्षण मिळू दे अशी प्रार्थना काँग्रेसच्या राष्ट्रीय कमिटीचे सदस्य बाळासाहेब थोरात यांनी श्री गणेश चरणी केली आहे. सुदर्शन निवासस्थानी श्री गणेशाची स्थापना माजी महसूल मंत्री आणि कृषी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते करण्यात आली आहे. यावेळी सौ कांचनताई थोरात, कन्या कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर जयश्रीताई थोरात, टाटा कॅन्सर हॉस्पिटलचे विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर हसमुख जैन आदी या ठिकाणी उपस्थित होते. विधिवत पूजा करून श्री गणेशाची स्थापना यावेळी करण्यात आली आहे. या प्रसंगी बोलताना काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य बाळासाहेब थोरात म्हणालेत की यावर्षी धरणाच्या भागात चांगला पाऊस झाल्यानं धरणं भरली आहेत. काही भागांमध्ये समाधानकारक पाऊस झाला नाहीये, त्यामुळे सर्व भागांमध्ये चांगला पाऊस होऊन राज्यामधील शेतकरी सुखी, समाधानी आणि आनंदी होऊ दे अशी प्रार्थना त्यांनी केली. त्यासोबतच मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखाली सुरू झालेले आंदोलन संघटितपणे पुढे जात आहे. हे आंदोलन यशस्वी होऊन मराठा समाजामधील गरीब घटकांच्या जीवनात आनंद आणि समृद्धी निर्माण व्हावी अशी प्रार्थना देखील त्यांनी केली. पत्रकारांशी संवाद साधताना ते म्हणालेत की आरक्षणाचा विषय हा न्यायालयाचा येतो, त्यामुळे त्यावरती बोलण्याच्या मर्यादा आहेत, परंतु हे आंदोलन म्हणजे लोकचळवळ आहे. समाज जेव्हा संघटित होतो तेव्हा सरकारनं त्यांच्या मागण्यांना मान देऊन तातडीनं आरक्षण लागू केलं पाहिजे. ओबीसी, आदिवासी आणि मागासवर्गीय यांच्या कोणत्याही आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण मिळावं, जेणेकरून मराठा समाजामधील गरीब घटकाला त्याचा लाभ होईल. सध्या देशात आणि राज्यात भाजप प्रणित सरकार आहे, त्याचा त्यांनी फायदा घेतला पाहिजे. केंद्र सरकार हे बहुमताच्या जोरावर लोकशाहीला न पचणारे अनेक निर्णय घेत आहे. मराठा समाजाच्या जनभावनेचा आदर करून आरक्षणाची टक्केवारी वाढवून घेतली पाहिजे, याकरता केंद्रानं पुढाकार घ्यावा अशी मागणी करताना महाविकास आघाडीच्या काळामध्ये मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आपण सातत्यानं पाठपुरावा केला आहे आणि आता मनोज जरांगे यांचं आंदोलन सुरू झाल्यानंतर या सरकारनं नवी समिती स्थापन केली.
ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही आमची प्रमुख मागणी आहे. मराठा समाजाच्या आंदोलनाला आमचा पाठिंबाच आहे. या आंदोलनाला सर्वांनी मिळून पाठिंबा दिला पाहिजे असं त्यांनी म्हटलंय. तर यावेळी डॉक्टर जयश्रीताई थोरात म्हणाल्यात की गणेश उत्सव हा महाराष्ट्राचा मोठा आनंदाचा सण, संपूर्ण राज्यासह देशामध्ये मोठ्या उत्साहात हा सण साजरा करण्यात येतो. संगमनेर शहर आणि तालुक्यात सर्वजण एकत्र येऊन आनंदानं यामध्ये सहभागी झाले आहेत. आज प्रत्येकाच्या घरामध्ये गणेशाचं आगमन झालं. संगमनेर तालुक्यातील सर्व नागरिक सुखी समाधानी होऊ दे, त्यासोबतच नागरिकांच्या जीवनामधील विघ्न विघ्नहर्ता गणेशानं दूर करावीत अशी प्रार्थना त्यांनी केली. यावेळी सुदर्शन निवासस्थानी त्यांच्यासोबत अमृत उद्योग समूहामधील अमृतेश्वर मंदिराच्या प्रांगणामध्ये राजहंस दूध संघ तसेच इंजिनिअरिंग कॉलेज, शेतकी संघ, अमृतवाहिनी बँक, यशोधन कार्यालय इथे देखील गणेशाची स्थापना मोठ्या आनंदात करण्यात आली आहे.
असं आहे की लाडक्या बहिणी आणि धर्माचं हे नसतं तर त्यांना त्यांना हे उसना अवसान आणण्याची जबाबदारी त्यांच्यावर आली असती, एवढंच आहे. काही उसना अवसान नाही, आम्ही जनतेमध्ये आहोत, जनतेचे प्रश्न आम्ही सोडवतो आहोत, जनतेबरोबर आम्ही राहणार आहोत. पण चुकीच्या पद्धतीनं जे तालुक्यात वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न चाललेला आहे, यांच्याच पाठिंब्यानं चाललं, हे आम्हाला समजत नाही असं समजू नका. इथं जे संगमनेर तालुक्यात वातावरण गोंधळाचं असलं पाहिजे असा जो प्रयत्न चाललेला आहे, आम्ही त्याला समर्थपणे देतो. याला उसना अवसान नाही, हे आम्ही समर्थपणे पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय जनतेला घेऊन.
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर.